Vidarbha Darpan News मध्ये आपलं स्वागत आहे. आज काटोल तालुक्यातील गट ग्रामपंचायत गोन्ही घुगर्मेट चिखली मैना येथे उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत सरपंच विजू उईके, सदस्य विक्की माणिक पाटील, साधना बाशेवार, वनिता पाटील, राजेंद्र मोरोलिया यांनी पंधरा वर्षापासून सत्तेत असलेल्या भाजपला पराभूत करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे उपसरपंच राजेंद्र मोरोलिया हे पाच मतांनी विजयी झाले. गावाचे प्रथम नागरिक व सरपंच विजू उईके यांनी सदस्य व नवनिर्वाचित उपसरपंचाचे आभार मानले. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.